नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. नवीन वर्षाची पहिला ब्लॉग नवीन वर्षातला आहे हा. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला नवीन वर्षाच्या पहिल्या ब्लॉगला स्टार्ट करते मी आता. तर सकाळचे आता साडेदहा पावणे अकरा होत आलेले आहेत. तर म्हटलं सगळी कामं आवरून झालेली आहेत, तर म्हटलं ब्लॉगला चालू करूया. तर आता पुढची काय काय प्रोसेस असते, काय काय होणार ते तुमच्यासोबत सगळं मी शेअर करणार आहे. तर चला स्वयंपाकाची तयारी आता तर अकरा पावणे अकरा वाजत आलेले आहेत. तर बाकी सगळी कामं करून झालेली आहे. बघा कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे. यशही आमचा बसलाय, अभ्यास करतोय, एक्झाम आहे त्याची. तर यश, सगळ्यांना happy new year.
Happy new year.
सगळ्या आंटी त्यांना, अंकल,
सगळ्या आंटी अंकल, सगळ्या आमच्या व्ह्युअर्सना happy new year.
तर यशकडूनही तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर चला बघूया पुढचे काय काय कामं होतात, कसे होतात ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि काल जी मेहंदी वगैरे भिजत घातली होती ती पलकला वगैरे लावलेली आहे मी, कारण तिचा कलर वगैरे नाही आहे, पण केसांना अगदी नॅचरल लुक येतं आणि स्मूथ वगैरे केस होतात. तर तिला लावली मी ती मेहंदी. मग तिचे केस वगैरे धुतल्यानंतर कसे होतात, शाईन वगैरे तुम्हाला मी ते दाखवणार आहे. तर आता तिला मेहंदी लावली तर ती टेरेसवर गेली बसायला. तर चला बघूया पुढचं काय काय होतं, शेअर करते. हे बघा पोछा वगैरे मारून झाला. चला तर मग पुढच्या कामांना सुरुवात करते. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे, ते नेहमी तुम्हाला मी दाखवतच असते. सगळ्या प्रत्येक गृहिणीचं सकाळी सकाळी जे कामं असतात ते मलाही असतात. घरातली साफसफाई करणं, पोछा वगैरे, झाडू, कपडे, पाणी वगैरे येतं ते भरायचं. मग स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे आणि सतीश त्यांच्याजवळ इथे गाजर किसून द्या म्हटलं मला. आज छान असा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी छान गोडाचा हलवा करूया. तर हलवा बनवणार आहे गाजरचा आज. त्याच्यानंतर मस्त अशी बट्टी बनवणार आहे मी इथे. त्याच्यानंतर बट्टी बनवण्यासाठी इथे अख्खे धणे, बडीशेप आणि अजवाईन घ्यायचं आहे. बडीशेप आणि अजवाईन हे खलबत्त्यामध्ये जाड जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्यात जाडसर कुटलं ना तर मग अगदी छान त्याची टेस्ट येते, किंवा मग हातावर क्रश करूनही तुम्ही टाकू शकता. पण खलबत्त्यामध्ये थोडंसं अगदी आपल्याला त्याच्यावर मारायचं की त्याचे दोन ते तीन भाग होतात आणि मस्त असा त्याचा फ्लेवर उतरतो. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला इथे रवा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जर गव्हाचं पीठ स्पेशल दळलेलं असेल बाटीसाठी तर तुम्ही ते घेऊ शकता, कारण जाडसर असं थोडं पीठ आपल्याला दळून घ्यावं लागतं वेगळं त्याच्यासाठी. पण आपल्याकडे नसेल, कारण आपण डेली काही बनवत नाही, तर कधीतरीच बनवतो, तर त्याच्यासाठी मी एक आयडिया करते की त्याच्यामध्ये आपला जो बारीक रवा येतो ना तो टाकून घेते. आता इथे अजवाईन मी थोडंसं हातावर क्रश करून इथे टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला. तुम्हाला किती बनवायचं त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे पीठ वगैरे घ्यायचं आहे. तर मी इथे जवळजवळ एक मोठी वाटकं भरून मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा बघा हा रवा आहे, हा एक वाटी रवा आहे. एक मोठी पातेली भरून जर पीठ घेतलं असेल तुम्ही तर त्याला एक वाटी रवा टाकायचा आहे, ते आपल्याला अंदाज कळतो तसा. तर बारीकच रवा घ्यायचा आहे तुम्हाला, जाड रवा घेणार असाल तर त्याला थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर यूज करायचे, कारण जाड रव्यामध्ये खूप मोठे मोठे असे दाणे असतात. तर त्याच्यानंतर इथे मी पिठामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. जसं आपण म्हणतो मोहन टाकायचं असतं, मोहन टाकल्यानंतर पीठ छान असं त्याला एक वेगळा टेक्स्चर येतो आणि जे पण आपण बनवणार असेल अगदी क्रिस्पी असे बनत्या तयार होतात.
तर हे बघा, आता पीठ इथे मी खानदेशी बट्टी जी असते ना ती मी आज बनवणार आहे. खानदेशी बट्टी म्हणजेच जळगाव साईडला, धुळे साईडला जशी dal bati बनवली जाते ना त्याला dal bati म्हणतात. दाल बाटी म्हणजे राजस्थानीमध्ये बाटी म्हणतात, बनवून म्हणतात त्याला. तर आता इथे असं पीठ घ्यायचं थोडंसं, जसं सेम आपण बाटी बनवतो ना राजस्थानी तशीच खानदेशी बट्टी असते. तर खानदेशी बट्टी मी तुम्हाला दाखवत आहे इथे आज छान नवीन वर्षाच्या मुहूर्तावर मी बनवत आहे. तर हे बघा, इथे तेल लावून घ्यायचं, असं छोटा गोळा घ्यायचा आणि याला असं आपण चपातीला जसं फॉल्ट करतो ना तसं फॉल्ट करायचं. हे बघा, असं करून मग याला मधल्या साईडला असं वाळायचं आणि छान याचा असा गोळा करून घ्यायचा. हे बघा, असा गोळा करून अगदी दाबायचं नाही त्याला, गोल गोल करायचं. आणि आता हे बघा अशा पद्धतीने, आणि हा इथे ठेवायचा. ही गाळणी घेतलेली आहे, आपल्याला याला स्टीम करायचे आहे. या बट्ट्या आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहे. तर असे सगळे गोळे मी इथे आता हे बघा असं चोळून घ्यायचं पीठ आणि मग तेल लावून आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे, ते ठेवून घेते मी.
तर असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहे जसं दाखवलं तुम्हाला. त्याच्यानंतर एका पातेलीत पाणी ठेवून घेतलेलं आहे मी इथे आणि त्याच्यावर असं गाळणीमध्ये बट्टी इथे ठेवून घेतलेली आहे. तर आता याला स्टीम करून घ्यायचं आहे तुम्हाला. वीस पंचवीस एक मिनटापर्यंत तुम्ही इथे स्टीम करून घ्यायचं आहे. लहान मोठी जितकी असेल त्यानुसार तुम्हाला अशा प्रकारे पिठाचे छान असे गोळे बनवून ठेवायचे आहेत. तर ते वरून ताट झाकायचा, कारण स्टीम निघायला नको एका साईडला. तर अगदी मस्त असे क्रिस्प बनतात, मग ते फुलून येतात थोडेफार वर.
तर तेलाचं मोहन टाकायचं, खूप छान आणि मस्त बनतात. इतके टेस्टी आहे ना ही डाळ की अगदी फेमसही आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की तुमच्या घरी ट्राय करा. त्याच्यानंतर आता इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी डाळ वगैरे तड हे बनवणार आहे साईडला आणि ते डाळ वगैरे बनवून मग सगळ्यात आधी हे बघा इथे आता गाजराचा हलवा वगैरे बनवून घेत आहे. कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गाजर किसलेलं टाकून द्यायचं आहे. तुम्ही तेलही यूज करू शकता. तर गाजर चांगलं आधी त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटापर्यंत. चांगलं फ्राय केलं म्हणजे त्याला कलरही खूप छान येतो, कारण त्याचा असं रेड कलर डार्क होऊन जातो आणि मस्त असं परतलं जातं ना ते तुपामध्ये, तर त्याचा फ्लेवर अजून छान इनहेन्स होतो. तर असं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ आपल्याला तीन ते चार पाच मिनटापर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे अगदी मस्त होतं. त्याच्यातलं जे पाणी असतं ना ते सुद्धा पूर्ण ड्राय होऊन जातं. तर त्याच्यानंतर बट्टी वगैरे चेक करून घेत आहे मी इथे. झाली असेल तर काढून घ्यायची ती. वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत, कारण त्याच्या आधी मी इथे डाळला घर वगैरे करून घेतलेलं आहे. आपली नॉर्मलच डाळ बनवायची आहे. तुम्ही जी राजस्थानी बट्टीसोबत डाळ बनवता ना ती उडदाची डाळ वगैरे असते, तर तशी न बनवता नॉर्मलच बनवायची आहे. तर हे बघा इथे आता दुसरीकडे मी ते का दुसरं काम करत आहे, तर तोपर्यंत म्हटलं सतीश त्यांना तुम्ही इथे गाजरचा हलवा जो टाकलेला आहे तो हलवून द्या. तर थोडी थोडी मध्ये मध्ये त्यांची खूप मदत होते कामामध्ये किंवा स्वयंपाकामध्ये. कधी कधी लेट होतं, आता बाहेर सध्या काही कामं होते तर बाहेर जाणंही होतं, तर त्याच्यामुळे घरी आल्यावर खूप उशीर होतं, मग स्वयंपाकाला लेट होतं. तर त्याच्यासाठी मध्ये मध्ये खूप मदत होते कामामध्ये, तर तेवढंच आपल्याला इझी पडतं काम करायला. तर सगळ्यांनी मिळून केलं तर कोणतेही काम असं लवकर होतं आपलं. तर त्याच्यानंतर दुसऱ्या अजून होत्या बट्टी, तर त्या अजून स्टीम करायला ठेवलेल्या आहे. एकसाथ इतक्या होत नाही, छोटी गाळणी आहे, मला त्याच्यावरच आवडतं करायला, तर मी तसं परत ठेवून घेतलेलं आहे. गाजरच्या हलव्यामध्ये साखर टाकली, नंतर मिक्स करून घेतलेला आहे आणि दूधही टाकायचं त्याच्यामध्ये. दीड ते दोन कप दूध टाकायचं, साखर टाकायची, मिक्स करायचं. आता ते थोडं लिक्विडी वाटत असेल तुम्हाला, पण थोडं झाकून द्यायचं आणि मस्त त्याला होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडा वेळ झाकल्यानंतर दोन ते तीन मिनटानंतर त्याच्यामध्ये एक दुधा दूध पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे, ते पॅकेट टाकायचं आहे तुम्हाला. दोन पॅकेट टाकून द्यायचे. एक किलो मी इथे घेतलेला आहे गाजर, तर त्याच्यामध्ये एक दुधाचं पॅक दूध पावडरचं पॅकेट टाकून घेतलेलं आहे, कारण आपण खवा वगैरे यूज करणार नाही आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला टेक्चर येण्यासाठी खव्याचं, तर त्याच्यामध्ये इथे दूध पावडर टाकून घ्यायचे आहे. खूप छान टेस्टी लागतं बघा तुम्ही. खवा मावा काय यूज न करतासुद्धा आपण छान असा गाजरचा हलवा बनवू शकतो. तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटही टाकून घेतलेले आहेत, मोठे मोठे ड्रायफ्रूट कट केलेले डबीमध्ये असतातच माझे, ते टाकून घेतले.
अगदी छान लागतं आणि शिजून जातं ते ड्रायफ्रूट गाजरासोबत आणि मस्त असं ड्राय होऊ द्यायचं हलव्याला आता. त्याच्यानंतर जी बट्टी आपली इथे स्टीम करून घेतलेली आहे तिचे चार भाग करून घेतले आणि मग छान अशी तेलामध्ये इथे मी प तळून घेत आहे आणि क्रिस्पी तळून घ्यायची अगदी मीडियम फ्लेमवर. आधी हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं, इतके छान आणि मस्त होते. मग असं सगळं करून घेतलेलं आहे. स्वयंपाक माझा झालेला आहे इथे, म्हणजेच हे लास्ट आहे. तर याच्यानंतर सगळं आवरून घेणार आणि सगळे सोबतीला मी इथे भांडेही घासत असते स्वयंपाक करता करता. तुम्हाला माहीतच आहे तेवढेच आपले भांडे वगैरे कमी निघतात. तर अशा प्रकारे होता पहिल्या नवीन दि वर्षातला पहिला दिवस माझा असा गेलेला आहे. तर हा दुपारपर्यंतच तुम्हाला मी ब्लॉग इथे शेअर करणार आहे, कारण मग दुपारून काही एवढे जास्त काही इंटरेस्टिंग असं कामं नसतात.
जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. इथे बट्टी बनवली आहे, डाळ आहे, इथे हलवा आहे आणि इथे मिरची आहे. तर हे नैवेद्याचं ताट करून तयार झालेलं आहे. तर चला आता मी इथे देवाजवळ नैवेद्य दाखवून देते. तर हे बघा,
तर मग देवाजवळ इथे आता नैवेद्य वगैरे दाखवून देत आहेत सतीशन ते. त्यांना म्हटलं तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवून द्या, बाकीची दुसरीही कामं असतात तर ते मी तिकडे वगैरे जेवणाचं सगळं तिकडे ठेवून घेणार आहे आता. तर अशा प्रकारे पहिल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस तर असा गेलेला आहे छान असं. आणि देवाचे सुद्धा आपण आभार मानलेले आहेत की मागचं वर्ष खूप चांगलं आणि आरोग्यदायी जाऊ दिलं, तसंच आता हे वर्षाचीही सुरुवात छान अशी आरोग्यदायी आणि सगळं वर्ष छान सुखाचं जाऊ दे आणि तुम्हा सगळ्यांनासुद्धा छान असं सगळं वर्ष सुखाचं, सुख समृद्धीचं आणि मस्त आनंदात जावो हीच इच्छा देवाचरणी. तर अशा प्रकारे नैवेद्याचं ताट बनवून घेतलेलं आहे, नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे इथे. तर हा छान असा मेनू बनवला होता, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही थाळी, खूप छान आणि टेस्टी लागते हे खाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे आणि सगळं तिकडे आता ठेवणार आहे.
इकडे सगळं ठेवून ठेवून घेते मी.
तर त्याच्यानंतर हे बघा छान अशा मस्त बट्टी मी इथे तळून घेतलेल्या आहे, अगदी क्रिस्पी. तर अशा पद्धतीने करायच्या ह्या.
तर हे बघा, हे छान असं बनवून झालेलं आहे dal bati. तर आता जेवणाची तयारी करतो आम्ही, जेवणाला जातो कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. तर चला नवीन वर्षाचं छान अशी रेसिपी बनवली आहे मीने, तर ते सगळेजण एन्जॉय करतो. तर हे बघा, काल मेहंदी भिजवली, तुम्हाला दाखवलं होतं आणि केस अगदी सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. इकडे या पुढे, हे बघा मस्त असे केस झालेले आहेत, मऊ एकदम झालेले आहेत, कारण पलकचे केस करले आहेत तरीसुद्धा हे बघा. तर अशाच प्रकारे छान अशी मेहंदी भिजवा. आता मी इथे तेल लावायला बसली तिच्या केसांना, तेल वगैरे लावते, मालिश करते. मेहंदी लावल्यावर केस फक्त धुवून घ्यायचे, ते शॅम्पू वगैरे नाही करायचा. तेलाची मालिश वगैरे केल्यानंतर शॅम्पू दुसऱ्या दिवशी करायचा किंवा मग दोन तीन दिवसांनी केला तरीही चालतं. अगदी मस्त केस झालेले आहेत हे बघा. तुम्ही सुद्धा अशा सगळ्या पावडर यूज करा, म्हणजे केस अगदी छान होतात.
आजचा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. अगदी छान छान असेच ब्लॉग बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.